सांगायचं म्हणलं तर मुलींची संख्याच कमी होत चालली ज्याला तेला आई बापाला म्हणून काहीच बऱ्या कधी काढायचं तुम्हाला अहो या वंशाच्या नादात स्त्री भरून हटक्या वाढतच चालली बघा हे थांबलं पाहिजे राव दायरीच्या काका साहेब चव्हाण शाळेत मुलं रॅली काढून ओरडू उरडू सांगते स्त्री भरून हट्या थांबवा

आपल्याला पिंपळा मुलगी बघायला जायची म्हणून की काय होय जरा विसरलोच होतो मी ते काय होत माहितीये का रात्रीला झोपच येत नाही मला कुठे कवर दोस्ता करू सा सांग ना तू भरच लवकर लांब जायचं यायला उशीर होईल दिवस मावळला की एकतर काय मला दिसत नाही का साहेब हा जरा फक्ता सांगताय का मला वेळ नाही का मारला होता अरे काही नाही बायकोचा राग काढला त्याच्यावर मी म्हणलं मला सकाळी चहा करून दे तर म्हणाली घ्या ति करून तिला मारू शकत नाही ना म्हणून मला आणला वाद मांडला तुला काय विचित्र लोक आहेत गावातली असं पत्ता विचारलं कुणी कुणाला ह्याचं नाव कानपाड्या आहे मला का मारलं उगी ते बघ हिरी माणसं जरा बरी दिसतात ते यांना माहित असेल विचारूयात काय सांगू तुला माझे दोन सुना आहे ती पण एक पण कामाची नाही दिवसभर त्या मोबाईल मध्ये तोंड खूपसुर असत या मोबाईल ना तर वाईट नाही बघ आपल्या दमान्यातलं काय नव्हतं बघ माझ्या ना के जी ला टाकायचे मागच्या वेळेस काय ऍडमिशन मिळालं नाही यावर्षी मिळालं असं वाटते माध्यमिक विद्यालयात तर छान छान उपक्रम असतात वक्तृत्व स्पर्धा काय निबंध स्पर्धा काय चित्रकला स्पर्धा काय बारा जानेवारीला तर लय मोठा कार्यक्रम असतो माझ्या नातवासाठी मी तिथं ऍडमिशन घेणार आहे होय बाय मी अभि ऐकले लय मस्त शाळा आहे ती मामा हे हनुमंतराव आंधळे कुठे राहतात आहे का तुम्हाला आरा, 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 तुम्ही इथं चाललय वय काय काम काढलंय यांच्याकडं मुलगी चाललोय त्यांच्याकडं बरं बरं जावा जावा, जावा। निशिप तुम्ही पत्ता तर होय वय सांगतो हे बघा एक काम करा असं सरळ जावा तिथून उजवीकडे वळा तिथून थोडं पुढं गेलं की एक चौक लागल तिथून परत उजवीकडे वळा थोडं पुढं गेलं की म्हशीचा गोटा लागल तिथून परत उजवीकडे वळा तसं सरळ चालत या मी बेटल hey are अरे तू कुठे हात गाळायला लागलाय भाई तिकडे अहो नमस्कार करतोय मामा देव करू तुम्हाला देवांना लगेच उचला <laughs> <काई> काय <रथू? laughs> म्हणणार तू म्हातारीची चेष्टा <टेक्ष्ट> करतो कर <laughs> तसं नाही मामा मी देवाकडे तुमच्यासाठी प्रार्थना केली असं होय मग ठीक आहे अरे लका मुरली आलं बघ एकदा चगन अरे बंगला <laughs> तर लय मोठा दिसतोय र नशीब काढलेली न काढलं कोण आहे मामी कोण आहे र असं दार समोर ओर्डात जाऊ नका भा कर काय नाही पुढं जावा <laughs> अरे मुरली हे तर आपल्याला भिकारी समजून राहिले ना एवढा मोठा आपण जाऊ दे गरज आपल्याला छाय उपाशी आहे ना म्या अहो आम्ही भिकारी नाही हनुमंतराव इथेच राहतात का अहो मालक भिकारी नाही ती आपल्या दि बघायला पाहून आलेत वाटते काय करू घरात घेऊ का काने मी नाकलून देऊ ना सांगा लवकर वेळ नाही माझ्याकडे आहे ती मला पोराचं करायचं चव्हाण पाणी बाजून बाहेर बसव तुम्हाला मालकानं उद्याशीच थांबायला सांगितले नमस्कार मामा नमस्कार आर तुझा नमस्कार राहू दे बाजूला पहिलं तू कोण आहे ते सांग

अरे हो हो ए, चंद्रा, चंद्रा, हो असं पिसाळल्यावानी करू नको नाजूक आहे माझी पोरगी तेच तर बघायला आलोय दाखवा ना चंद्रा अग ये चंद्रा अग जरा बाहेर ये पाहुणा आले मुलगी बघायला तुला काय सार्वजनिक मालमत्ता वाटली की काय खुशाल तिथे कांदा वाट लागतो या असं होय म्हणजे गप बसतोय का जरा तिला झाडावर चढवू नको अग चंद्र तुला किती वेळा सांगितलंय असं नट्टा पट्टा करत जाऊ नकोस म्हणून लोकांचा गैर संबंध होतो जावा तिकडं या म्हाताऱ्याला तर जरा सुधीक कौतिक नाही बायकोचं माझं नशीबच फुटक असलं म्हातार भेटले मला <laughs> अगं असं काय करतेस चंद्रा तुझ्यावर जीवा पाड पिरियम करतोय आम्ही अगं तू माझी रमवा आहेस बाई आता हे मात्र बिरागात आलेले दिसते अशी भीती अशी भीती bye कौन? कौन तो? हो माझी पोरगी हाय दीपिका दीपिका आंधळे बाळा ये बघ बाहेर आली आली जरा दमदरा माझी पोरगी दीपिका अरे वा मामी तुमची पोरगी नाही भारी आहे बघा मला जमल आवडली तुमची पोरगी मला अरे तोंब्या तुला आवडली म्हणून काय लगीन करशील माझ्या पोरी बरोबर अरे तोंड बघितलंय का अर्षद माझ्या पोरी बरोबर लगीन करायला निघालय तुम्ही जरा गपरा हो मध्ये मधी बोलू नका मम्मी ह्या दोघांमध्ये मुलगा कोण आहे हा बघ हा मुलगा आहे आवडला का तुला वाव मम्मी काय हँडसम मुलगा आहे ग मी तर प्रेमातच पडले याच्या <laughs> वर्षापासून गप सायम्या वर्ष पण तुला सुचिरून जावं लागत या मामी मामा तुम्ही असं भांडू नका मी तुमच्या मुलीला फुलासारखं जपील तुम्हाला काय प्रश्न विचारायचा आहे का ते पहिले विचारून घ्या पुन्हा तक्रार नको थँक्यू मामी थँक्यू हा ठीक आहे ठीक आहे बेस्ट ऑफ लक ए काय विचारून घ्यायचे ते विचारून घे दीपिका म्हणला आणि शेवट म्हणतोय दीपू तुझं नाव काय हाय बघ वा दिपू काय तुझी आदा आहे बघ या आदावर मी तर सिद्धाच झालो श्या माय लावणार का तो गाणं बोल की बताना पडेगा असा जी हाऊस भागून घेतोयस की काय हे बघा माझ्या काय शर्ती आहे मी घरात काम करणार नाही बाई लावा सैपाक मला जमत नाही म्हणून दररोज जेवायला न्या मल्टीप्लेक्स मध्ये पिक्चर दाखवा हे बघा मला घरातलं काम होणार नाही माझे इंस्टाग्राम ला भरपूर फॉलोअर आहे ती व्हॉट्सअप मध्ये मी दिवसभर बिजी असते मला काय म्हणायचं नाही हे सर्व मान्य असेल तर मी लगीन करायला तयार आहे नाहीतर छप्पन पडल्यात लगीन करायला माझ्याशी आता कसं मुद्द्यावर आलास माझ्या मुलीला एक आयफोन एक पन्नास इंची टीव्ही चार चाकी ऑडी गाडी ऑडी घेतल्यावर कसं जरा पोरगी गोडीच राहील बंगला हे सर्व लग्न आधी घेऊन दे आणि चार तो सोनं घाल तिच्या घरात बाकी काय नको आम्हाला का ते करतो मी पण आता हुंडा किती देणार ते सांगा अरे हुंडा देणं घेणं बाप भाय शासनानं त्याच्यावर बंदी आणली आहे जेलमध्ये जायचंय का तुला आता काय करावं राव एकतर एवढी चांगली पोरगी भेटली पण मुंड नाही म्हणतो हे म्हातारा जाऊ दे, दे। नाही मिळाला तरी चालत पण मुलगी हातची जायला नको मला तुमच्या सगळ्या मागण्या मान्य आहेत माझ्या लेगेची काळजी घे ना व मामी तुम्ही काळजी करू नका तुमच्या मुलीला मी आणि मुंडला गुवाहाटीला घेऊन अहो मामा मागितलाय म्या ह्यांना पण सगळं माहित आहे काय म्हणता ये तुम्हाला सुंदर असे आता कसं यावर्षी उडून टाकू लग्नाचा भाग सोन्यासारख्या जावाही मिळालाय माय मला सेंचुरी टाकून नुकताच कोहली आलाय सेंचुरी टाकून सदाशिवरावांचं से नाव घेते चार गडी राखून सासूबाई आता तुम्ही घ्या ना चांदीच्या करंड्यात ठेवले होते हळदी कुंकू चांदीच्या करंड्यात ठेवले होते हळदी कुंकू हनुमंतरावांना पाहताच कुत्री लागतात कुंकू आणि रात्री दहा नंतर गाणी वाजवायला बंदी आहे हवलदार धुराच्या नळ सोडा आव साहेब धुराच्या नळ सोडायला इथे काय आग लागली कोणाचं तर आहो साहेब लग्न आहे म्हणजे जेवायला पण असत जेवण जायचं का अरे तुझी काय बायको तुला खाऊ घालत नाही का घरी उपाशी असतोस का दुसऱ्याच्या लग्नात जेवायला आहो साहेब अजून याच लग्नच झालं नाही हातानच करून खातोय अजून पोहेच मिळत नाही कुठं आणि किती कचरा केला रे इथं अरे कचरा उचलताय का, का तुम्हाला कळत की नाही दहावीच्या आदर्श घ्या जरा स्वच्छ सुंदर शाळेच्या उपक्रमात त्यांना कितीतरी पुरस्कार मिळालेत म्हणून मंडळी तुम्हाला पण सांगतोय कार्यक्रम सुरू असताना किंवा संपल्यावर कोणी कचरा टाकून जाऊ नका